आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आचारसंहिता वगैरे लागलेली जरी नसली तरी पण ज्या आरक्षणाच्या सोडता निघालेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वत्र नगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. दिग्रसही त्यापासून काही वेगळं नाही. दिग्रसमध्ये तर काही जास्त चर्चा होत आहे. विषय आहे दिग्रसच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी आहे. त्यामुळं नव्या दृष्टिकोनातून या ठिकाणी राजकीय एक गणित तयार होत आहे. वेगवेगळी नावं चर्चित आहेत. जुन्या अनेक दिवसापासून जे लोक नगरपालिका क्षेत्रामध्ये कार्य करीत आहेत राजकीय दृष्टिकोनातून, त्यापैकी एक नाव आहे कल्पना मधुकर पवार. भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्या आहेत आणि पदाधिकारी देखील आहेत. आपण त्यांच्या परिचयामध्ये घेऊच. यानंतर सर्वात महत्त्वाची बाब, सध्या सरकार कोणतीही असो, नवीन जनरेशनला पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून राजकारणामध्ये सध्या सर्वांचा एक नीती आहे आखलेली आहे, त्याने धोरण आखलेले आहे. या दृष्टिकोनातून कल्पना पवार यांचा चेहरा दिग्रसमध्ये नव्या जोमाचा एक चेहरा म्हणता येईल. त्यांच्याशी संवाद साधून त्यांची मतं काय आहे जाणून घेऊया. वास्तविक उमेदवारी आणि जे काही प्रक्रिया आहे निवडणुकीची हे पुढं होणारच. आज आपण फक्त मते जाणून घेणार आहोत, त्यांची मतं काय आहे, त्यांना जर निवडणुकीमध्ये उतरायचं असेल तर त्यांचे संभाव्य विषय काय असतील हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. नमस्कार कल्पना, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपलं स्वागतच आहे. तुमचा आधी परिचय द्यावा, तुमच्या पार्श्वभूमी नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून काय तयारी असेल याचं काय मत आहे तुमचं हे सांगा आपण.
नमस्कार, माझं नाव कल्पना मधुकर पवार आहे. मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र राज्याची कार्यकारिणी सदस्य आहे आणि यवतमाळ जिल्ह्याची सहप्रभारी आहे. आणि माझ्या रक्तातच राजकारण आहे आणि नगरपालिका हे आमच्यासाठी नगरपालिका नाही तर आमचं घर आहे, कारण आम्ही लहानाचे मोठे नगरपालिकेमध्येच झालेलो आहोत. आणि नगरपालिकेची खडानखडा माहिती, त्याचबरोबर नगरपालिकेच्या अंडरमध्ये दिग्रसचा काय विकास करता येते आणि दिग्रससाठी काय करता येते त्याचं पण खूप चांगलं नॉलेज मला आहे. त्याचबरोबर मी एक दलित मित्राची नात असल्यामुळे, दलित मित्र माझे आजोबा असल्यामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनात मी वाढलेली असल्यामुळे मला दिग्रसच्या दलितांपासून तर उच्चवर्णीय आणि प्रतिष्ठित नागरिकांपर्यंत सगळ्यांच्याच समस्या म्हणजे तोंडपाठ आहे आणि सगळ्यांच्याच समस्याशी मी परिचित आहे आणि त्याचबरोबर मी नगरपालिकेमध्ये वेळोवेळी आंदोलन केलेली आहे, उपोषणं केलेली आहे. त्याचबरोबर दिग्रसच्या म्हणजे मूलभूत गरजा आणि मूलभूत समस्येसाठी पण वेळोवेळी भांडलेली आहे.
हो, तुम्ही एक विषय जे काढलेला आहे की तुम्ही ज्या विषयाला भांडलेला आहे त्यापैकी एक विषय आहे दिग्रस शहरामध्ये स्वच्छतागृहाच्या संदर्भामध्ये, प्रामुख्याने महिलांच्या संदर्भामध्ये तुम्ही खूप आंदोलन केलेली आहे. त्याचा काय एक अनुभव काय राहिला तुमचा?
महिलांसाठी स्वच्छतागृह तर सोडा, इथे जेंट्ससाठीच दिग्रस नगरपालिकेअंतर्गत एकही स्वच्छतागृह नाही आहे.
बरोबर,
आता महान तपस्वी आपल्या दिग्रसची ग्रामदैवत घंटीबाबांची यात्रा भरलेली आहे. खेड्यापाड्यातून आणि दुसऱ्या शहरातून, दुसऱ्या राज्यातून लोक या यात्रेला बघायला आणि यात्रेमध्ये सामील व्हायला येत असतात. त्याचबरोबर दिवाळी मधात असते आणि त्याच्यानंतर भाऊबीज असते, तर बाहेरगावी असलेल्या आपल्या आई बहिणी पण दिग्रसमध्ये भेट देतात, दिग्रसमध्ये येतात. पण दिग्रसमध्ये फिरत असताना, घंटीबाबा मंदिर परिसरामध्ये फिरत असताना, त्याचबरोबर आता वडवाला जीनमध्ये भरलेली यात्रा आहे तिथे फिरत असताना सगळ्यात मोठी एक समस्या आहे आणि यात्रेमध्ये दुकानं घेऊन येणाऱ्या लोकांसाठी पण एक मोठी समस्या आहे की त्यांनी शौचालयासाठी किंवा वॉशरूमसाठी कुठे जायचं, तर त्यांनाही जागा भेटत नाही. त्याचबरोबर जेंट्सचं तर जाऊ द्या, त्यांना जागा नाही भेटत, ते कुठेही जाऊन उभे राहून करू शकतात. पण महिलांची एक अशी समस्या आहे की कुठे जाऊन बसणार, कोणाच्या घराच्या मागे जाऊन बसले, कोणाच्या घराच्या बाजूला जाऊन बसले तर अपमान होण्याची परिस्थिती निर्माण होते, अपमान होऊ शकते, घरातलं कोणी येऊन त्यांना शिवी देऊ शकतो, त्यांना काही बोलू शकतो.
गंभीर विषय आहे तो,
महिलांसाठी एवढी मोठी समस्या बिकट आहे की एक असं उदाहरण मी सांगते, नाव नाही घेत, पण नगरपालिकेचा एक कर्मचारी होता, तो बाहेरगावीवरून आला, मानोरा चौकामध्ये तो उतरला. मानोरा चौकामध्ये उतरल्यानंतर त्यांच्या मिसेसला म्हणजे टॉयलेटला जायचं होतं, तर त्यांना तिथे जागा सापडली नाही, तर घरापर्यंत येईपर्यंत त्यांच्या मिसेसनं कपड्यामध्ये टॉयलेट केली. एवढा मोठा गंभीर विषय आहे.
नियंत्रण नाही विषय आहे तो, बरोबर आहे,
का एक महिला अशी होती की जी म्हणजे बाहेरगावावरून, खेड्यावरून दिग्रसमध्ये येणारी, दिग्रसमध्ये तिचं काम 11 ते 6-7 वाजत होते तिला इथे कुठेच तिला जागा न सापडल्यामुळे काही काही शासकीय कार्यालयामध्ये पण शौचालय बंद असतात, लॉक लावून असते, तिथे पण महिला जाऊ शकत नाही.
बरोबर आहे. आणि महिला जातच नाही तिथे, महिला जाऊ शकत नाही, बरोबर आहे,
त्या बाईला किडनीचा प्रॉब्लेम झाला, किडनीचा प्रॉब्लेम घेऊन ते खडे झाल्यामुळे किडनीचं ऑपरेशन तिचं झालेलं आहे. एवढी मोठी बिकट गंभीर समस्या आहे.
खूप गंभीर विषय आहे तो. बरं, असे अनेक विषय असतील त्यामध्ये राजकीय दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जे आहे एकनाथ शिंदे गटाचे, म्हणजे आपले इथे मंत्री महोदय आहेत माननीय नामदार संजय भाऊ राठोड, आपले यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत ते, तर ह्यांचा युती होईल की नाही होईल हा एक वरिष्ठ लेवलचा विषय असू शकतो. समजा युती झाल्यास तुम्ही त्याचं दावेदारी करणार?
बिलकुल
म्हणजे तुमच्या बाजूने बरं भारतीय जनता पार्टीकडून समजा नाव आलं तुमचं तर ठीक आहे, समजा यदा कदा झालं तर अपक्ष लढण्याची तयारी आहे का तुमची, वेगळं स्वतंत्र? किंवा मग समजा एक नगराध्यक्ष पदही आहे आणि त्याच्यासोबत नगरसेवकाचे काही काही आरक्षण निघालेले आहे, तर त्या ठिकाणी एक पर्यायी होऊ शकतं का डायव्हर्शन? नगराध्यक्षाची उमेदवारी नाही भेटली तर नगरसेवक लढू बुवा, असा पर्याय आहे का तुमच्याकडे खुला?
खुला पर्याय आहे आणि एकदा शब्द दिल्यानंतर मी शब्दासाठी काही करणारी अशी एक लेडीज आहे आणि जे आहे मी तोंडावर बोलणारी आहे. मागे बोलण्याची मला सवय नाही आहे.
बरं.
जे आहे ते आहे, तोंडावर आहे. जे मी आहे ते मी सर्वांसमोर आहे, सर्व जनतेसमोर आहे आणि काय करत आहे, कुठे काय कोणासाठी काय केलं ते संपूर्ण जनतेला माहीत आहे.
हो, समोर आहे. बरोबर.
आणि माझ्या पक्षांच्या वरिष्ठांना पण माहीत आहे की इथे दिग्रसमध्ये BJPचं अस्तित्व किती मोठं आहे. त्याचबरोबर जगातील सगळ्यात मोठी पार्टी BJP असल्यानंतर आणि माझे जे पक्षश्रेष्ठी आहे, माझी दावेदारी देणं हे माझा अधिकार आहे, ते मी दावेदारी दिलेली आहे. समजा यदा कदाचित युती नाही झाली तर आपण BJPकडून लढू आणि युती झाली तरी पक्षश्रेष्ठी जे काही निर्णय घेतील, पक्षश्रेष्ठी जे काही मला आदेश देतील ते आदेश मी मान्य करेल आणि अध्यक्ष नाही झालं तर नगरसेवक म्हणून लढण्याची तयारी आहे.
बरं. बरोबर. लढण्याची तयारी आहे. पण यावेळेस नगरपालिका निवडणुकीमध्ये उतरायचं म्हणजे उतरायचंच.
बिलकुल उतरायचं म्हणजे उतरायचं, कारण मी जवळून दिग्रसच्या समस्या बघितलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त प्रयत्न करेल मी की जास्तीत जास्त दिग्रसचा विकास कसा होईल.
हो, जास्तीत जास्त आहे पाहिलेलं आहे. बरोबर आहे.
एक दिग्रसकरांना माझ्या आई बहीण मायाबापाला सांगायचं आहे मला दिग्रसला, मी दिग्रसची मुलगी आहे आणि दिग्रसची मुलगी असल्यानंतर दिग्रस माझं घर आहे.
बरोबर.
मी अशा पण लेडीज बघितलेल्या आहे त्यांचं स्वतःचं काही अस्तित्व नसते, स्वतःचं काही निर्णय घेण्याची त्यांची क्षमता नसते. जास्तीत जास्त निर्णय माझ्या नवऱ्याला विचारणार, माझ्या वडिलांना विचारणार, माझ्या सासऱ्यांना विचारणार.
बरोबर.
मी त्यातली नाही आहे. माझे निर्णय मी स्वतः घेऊ शकते आणि माझे निर्णय मी जागेवर स्वतः घेऊन तिथल्या तिथे डिसिजन घेण्यासारखी माझी क्षमता आहे.
स्वतः घेण्याची बरोबर क्षमता आहे.
मला आईला विचारायचं, वडिलांना विचारायचं, नवऱ्याला विचारायचा तो दिक्कत नाही आहे. त्याच्यानंतर दिग्रसकर जनतेने एक विशेष लक्ष द्यायचं. विशेष दिग्रसकर जनतेला माझं असं एक म्हणणं आहे की तुम्हाला वोट द्यायचं तर दिग्रसची जी आपली लेक आहे, लेकीला जेवढं आपल्या घराबद्दल समजते, घराची समस्या समजते, तेवढं सुनेला एक्सपिरियन्स नसतो.
बरोबर. <laughs> बरोबर आहे.
सुनेला काय थोडासा त्रास झाला की सुनेचं असं म्हणणं आम्हाला वेगळं करा, आम्हाला आमचं घर फोडायचं नाही आहे, दिग्रस फोडायचं नाही आहे.
हो, तसं तुम्ही इच्छा प्रॉपर असल्यामुळं आणि राजकीय टचमध्ये आहे, अनेक आंदोलन केलेली आहे, दिग्रस शहराच्या राजकीय घडामोडीचा तुम्हाला अभ्यास आहे, त्यामुळे तुमची दावेदारी असायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. नक्कीच या संदर्भामध्ये वरिष्ठ लेवलवर काय चर्चा होईल त्यानंतर निर्णय पुढे येईल. आमच्या शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत की तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये प्रशस्त व्हावं तुमचा मार्ग, तुमची इच्छा पूर्ण व्हावं एवढंच म्हणतो. आणि आजच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल हार्दिक तुमचा आभार व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद.